शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी नामदेव मुंडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मल्चिंग पेपरवर आपण जे रोपाची लागवड करतो, रोपाची लागवड केल्यानंतर जी मर होते, तर ती मर होऊ नये म्हणून आपण महत्त्वाचे असे चार उपाय या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर व्हिडिओ लय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अर्धवट व्हिडिओ बघून तुम्हाला पूर्ण माहिती मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, पहिला उपाय कोणता आहे, तर त्याच्या अगोदर तुम्हाला सांगतो, मल्चिंग पेपरवर आपण जी रोपाची लागवड केला तर त्याची मर होण्याचं कारण हे हे एक आहे की उन्हाच्या टेम्परेचरमुळं जी मल्चिंगची गरम वाफ राहते आहे ती बारक्या कवळ्या रोपाला लागली की तिथं डॅमेज होते आणि ते रोप मरून जाते. तर हे गरम वाफ आपल्या रोपाला लागू नये म्हणून महत्त्वाचे असे चार उपाय आपण या व्हिडिओमध्ये सांगत आहोत. तर पहिला उपाय असा आहे की मल्चिंग पेपरला होल पाडत असताना होता होईल तेवढं आपण होल हे जास्त मोठं पाडणं गरजेचं आहे. कारण तुम्ही जर तीन इंची होल पाडलो तर रोपाची अजिबात मर होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, होता होईल तेवढं होल हे मोठं पाडा, त्याच्यामुळं आपलं एकही रोप मरणार नाही. हे महत्त्वाचा पहिला उपाय आहे. दुसरा उपाय असा आहे की आपण होल पाडून रोपाची लागवड केल्यानंतर लगेच लावल्या दिवशीच किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आपल्याला काय करायचं आहे, अडीच इंची पाईप घ्या किंवा दोन इंची बी घेतलो तर चालते, त्याचे चार चार बोटाचे तुकडे करा आणि रोपाच्या मध्ये टाकून द्या. जर तुम्ही बाराही महिने अशा पद्धतीनं मल्चिंग पेपरवर लागवड करणारे शेतकरी असाल तर हे फायदेशीर ठरते, कारण एकदा घालून हे काही वाटोळ होणार नाही. किती वर्ष हे पेपाचे तुकडे चालतात, तर हे सुद्धा तुम्ही करू शकता. तर हे बी लई भारी आहे, आपल्या रोपाला कसल्याच प्रकारची गरम वाफ लागणार नाही आणि एकही रोप मरणार नाही. हा दुसराचा दुसरा महत्त्वपूर्ण उपाय. तिसरा उपाय काय आहे, तर शेतकरी मित्रांनो, तिसरा उपाय असा आहे की रोपाची लागवड करते वेळेस आपण रोप लावलो की लगेच जर माती भरून घेतलो तर त्याच्यामुळं सुद्धा बऱ्याच कंट्रोलमध्ये येऊ लागला मर रोग. तर लगेच जर माती भरून घेतलो आणि दुसऱ्या दिवशी जर बावीस टन आणि ह्युमिक ॲसिडची ड्रेचिंग किंवा आळवणी केलो तर मल्चिंगच्या बाफामुळं जी रोप मरणार आहे ते बी मर कमी होईल आणि मातीच्या संपर्कात येऊन जी बुरशीमुळं मर होणार आहे तर ह्या ड्रेचिंगमुळं ती पण मर थांबल. तर अशा पद्धतीनं ही तिसरा उपायसुद्धा नंबर एक उपाय आहे, तर ही सुद्धा तुम्ही करू शकता.
चौथा उपाय कोणता आहे? तर चौथा उपाय आता सगळ्यालाच माहीत आहे ती, तर ग्लास किंवा कप हे सुद्धा आपण घालून आपल्या रोपाची मर हे आपण थांबवू शकतो. तर अशा पद्धतीनं हे चार उपाय आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. धन्यवाद.